श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. गुरुचरित्र 10वा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक विनवी जान, कुरवपुरीचे महिमान केवी जाले परियसा. म्हणती श्रीपाद नाही गेले आणि म्हणती अवतार झाले, विस्तार करून या सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी, अनंत रूपे होती परियसी, विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्यकारणासी अवतार झाले परियसी, राहिले आपण गुप्तवेशी, तया कुरव क्षेत्रांत. पाहे पा भार्गव राम देखा, अद्यापोरी भूमिका, अवतार झाले अनेका, त्याचेच एकी अनेक, सर्वा ठाई वासा पण, मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण, उत्पत्ती स्थिती आणि प्रलय, भक्तजना तारावयासी अवतरतो ऋषिकेशी, शाप देत दुर्वास ऋषी, कारण से तयांचे. त्रयमूर्तीचा अवतार याच कवना न कळे पार, निदान तीर्थ कुरवपुर वसे तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शने, श्री गुरु वसावयासी स्थाने कामधेनू असे जाण. श्रीपाद वल्लभ भरस्थान महिमा वर्णावया अनुपमा, अपारसे सांगतो तुम्हा दृष्टांतेसी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती वृथा नव्हे जाण, सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्तांची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर, तरीच उतरजे पैलपार इह पर श्री सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुझ सांगेन ऐक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदीम करुणी उदर भरित, प्रति संवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी, नवस केला अतिगहनी संतर्पावे ब्राह्मणासी. उदीम आलिया फळासी यात्रेसी येईन विशेषी, सहस्र संख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करुणी मानसी निघाला द्विजवर उदिमासी, चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावे निका, शतगुणे लाभ झाला एका परमानंदा प्रवर्तला. लय लावून श्रीपाद चरणी यात्रेसी निघाला ते क्षणी, वेचावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊन द्विजवर निघता देखती तस्कर, कपटवेषे सत्वर तेही सांगते निघाले. 2-3 दिवसावरी तस्कर असती संगेकारी, एके दिवशी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ तस्कर म्हणती द्विजवरासी, आम्ही जाऊ कुरवपुरासी श्रीपाद वल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेमासी. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिल द्विजासी, शिर छेदुनिया परिसी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनांच्या कैवारी श्रीपादराव कुरवपुरी, पातला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांकित, त्रिशूळ खट्वांग घेऊन हाती उभा ठेवला तस्करा पुढती. वधिता झाला तया प्रती त्रिशूळे करुनी तात्काळ समस्त तस्करा मारिता, एक तस्कर घेऊन विनविता, कृपाळुवा जगन्नाथा निरपराधी आपणसे, येणे याती विधिवती लेव म्हणून आलो आपण संगी होऊनी. तू सर्वोत्तमा जाणसी म्हणे विश्वाची मनवासना. ऐकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते बोलाविती. हाती देऊन या विभूती विप्रावरी प्रोक्षी मन मन लावूनी तयावेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा. सजीव झाला तत्काळा. ऐका वत्सा एकचित्ते इतुके वर्तता परियसे. उदय झाला दिनकरासे. श्रीपाद झाले गुप्तेसी. राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसत असे तस्करासी. म्हणे तू माती का धरिलीसी? कवने वधिले तस्करासी? म्हणून पुसे तयावेळी. तस्कर सांगे द्विजासी. आला होता एक तापसी. झाले अभिनव परियसी. वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझ निमित्ते. धरुणी बैसविले स्वहस्ते. विभूती लावूनी मग तुते. सजीव केला देह. उभा होता आता जवळी. अदृश्य झाला तत्काळी. न कळे कवन मुनी बळी. तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरारी. भस्मांगी होई जटाधारी. तुझी भक्ती निर्धारी. म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी. अनंत भक्ती प्रीतिकारी पूजा करी श्री पादुकांची. ऐसे अनंत भक्तजना मिळून सेविती श्रीपाद चरण. कुरवपूर प्रख्यात जाना अपार महिमा. सिद्ध म्हणे नामधारकासी. संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहे ती कुरवपुरासी. अदृश्य रूप होऊनिया. पुढे अवतारासे होणे गुप्त असती याची गुणे. म्हणती अनंत रूप नारायण परिपूर्ण सर्वाठाई. ऐसी श्रीपाद वल्लभ मूर्ती लौकिकी प्रगटली ख्याती. झाला अवतार पुढती नरसिंह सरस्वती विख्यात. म्हणून सरस्वती गंगाधरू सांगत कथेचा विस्तरू. ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे भक्त संकटहरणं नाम दशमध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.